Yavatmal च्या वणीमध्ये ओबीसी समाजाकडून आज एल्गार मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. दरम्यान या संदर्भात माझ्यासोबत बोलण्यासाठी अनेक पदाधिकारी आहे ओबीसीचे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल तुम्ही, आज ज्या पद्धतीने इथं एक विराट एल्गार मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि काही वेळा सभा होणार आहे, या सभा काढण्यामागचं आणि एल्गार मोर्चा काढण्यामागचं नेमकं हेतू काय तुमचा?
यामध्ये प्रमुख दोन हेतू आहेत. पहिला हेतू तर ओबीसींची जातीने जनगणना झाली पाहिजे. या राज्यामध्ये, या देशामध्ये SC STची आणि आता या राज्यामध्ये मराठा आणि खुल्या वर्गाची सुद्धा जातीने जनगणना होत आहे, परंतु फक्त ओबीसीची जातीने जनगणना होत नाही. आणि दुसरं एक कारण म्हणजे मराठ्यांचे ओबीसीकरण करू नये. 26 तारखेला, 26 जानेवारीला जो अधिसूचना काढलेली आहे ती अधिसूचना अस्पष्ट आहे, दिशाभूल करणारी आहे आणि जातीवादी आहे, म्हणून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये केवळ 2 कोटी मराठा असल्याचं सांगितलं जाते आणि 2 कोटी मराठा बांधवांना जर ओबीसीमध्ये जर घेण्यात आलं, सरकारनं घेत असेल, तर नेमकं ओबीसीला यामध्ये कारण काय?
हे नक्कीच मराठा कम्युनिटीला जर ओबीसीत यायचं असेल किंवा मागासलेपणा सिद्ध करायचं असेल तर राज्य मागासवर्ग आयोग आहे आणि केंद्रात सुद्धा मागासवर्ग आयोग आहे. त्या पद्धतीनेच एक प्रक्रिया आहे. ती प्रक्रिया पार न पाडता उगाच शिंदे समिती म्हणा किंवा मुख्यमंत्री समोर येऊन जे काही मार्गक्रमण करतायत ते चुकीचे दिसत आहे आणि मुख्यमंत्री एक जातीवादी भूमिका घेत आहेत ते अस्पष्ट आहे.
नक्कीच सरकारच्या बाजूनं जातीवादी भूमिका घेत असल्याचा आरोप ओबीसीकडून करण्यात येत आहे. माझ्यासोबत माजी आमदार विश्वास नांदेकर आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, आज ज्या पद्धतीनं लाखोच्या संख्येनं ओबीसी बांधव आज रस्त्यावर उतरलेला आहे, नेमकं सरकारला काय सुचवायचं?
सरकारला एवढं सुचवायचं आहे की जे OBC Maratha समाजाला जे आरक्षण दिलं आहे आणि ते OBC समाजाच्या याच्यामध्ये टाकून दिलं आहे त्यांना, तर अशा परिस्थितीमध्ये मराठ्यांचं आरक्षण मराठ्याला द्यावं असं आमची हरकत नाही, पण OBCच्या आरक्षणाला कुठे हात न लावता त्यांना आरक्षण द्यावं. आणि जे निर्णय झाला आहे, जे आपलं काय म्हणते त्याला वटहुकूम काढला आहे, हा रद्द केला पाहिजे तातडीने, जेणेकरून OBC समाजाला न्याय मिळेल.
ओबीसीचे समितीचे आयोजक आपल्यासोबत आहे, खुद आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आज ज्या पद्धतीनं एल्गार मोर्चा काढण्यात आलेला आहे, पुढचं ओबीसी समाजाचा नेमका टप्पा कसा असेल, काय पाऊल टाकणार?
गेल्या 5 वर्षापासून OBC VJNT SBC जातनीय कृती समिती म्हणून आम्ही इथे स्थापन करून ओबीसीच्या न्याय व हक्कासाठी, विद्यार्थ्यांच्या न्याय व हक्कासाठी आंदोलने, मोर्चे, निदर्शने, धरणे हा सर्व प्रकार करून आज शेवट आम्हाला एल्गार मोर्चाचं आयोजन करावं लागलं. ओबीसीची जातनीय जनगणना झालीच पाहिजे हा एक आमचा प्रमुख मागणीचा. त्यानंतर जनगणनेच्या संदर्भात आम्ही याच्यापूर्वीसुद्धा एकदा मोर्चा काढलेला होता, पण शासन या गोष्टीवर लक्ष देऊन नाही राहिलेलं आहे. तसेच ओबीसीच्या बाबतीत मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नये ही आमची प्रमुख मागणी आहे. या प्रमुख मागणीला घेऊन आम्ही एल्गार मोर्चाचे आयोजन केलेले आहे.
नक्कीच आज यवतमाळच्या वणीमध्ये मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने ओबीसी बांधव आज रस्त्यावर उतरलेला आहे. जातीय जनगणना करण्यात यावी, तसेच महाराष्ट्र सरकारने ज्या पद्धतीने मराठा बांधवांना ओबीसीमध्ये सामावून घेण्याचा निर्णय घेतलेला आहे तो निर्णय रद्द करण्यात यावा, या प्रमुख मागणीसाठी आज ओबीसी आक्रमक झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. Sanjay Rathod, Saam TV news, Wani, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.